नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पहा, तुम्हाला इथे काहीतरी साहित्य दिसतंय, बरोबर आहे की नाही? हे साहित्य काय आहे रे? अंकाचे कार्ड आहे. काय आहे ते? आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला संख्येचा खेळ खेळायचा आहे. हे अंकाचे कार्ड आहेत. हे कोणतेही दोन अंकाचे कार्ड उचलायचे आणि आपल्याला संख्या तयार करायची. बघा, मी दोन अंकाचे कार्ड उचलले, किती संख्या झाली ही? त्र्याण्णव. किती झाली? आता मी बदलला, अंकाच्या आदला बदल केली, बघा बरं किती झाले? एकोणचाळीस. दोन संख्या तयार झाली की नाही? आणि पहा, या एका खेळातून आपल्याला वेगवेगळ्या क्रिया करता येतात. पहा, याच्यातून आपण संख्या संख्या तयार करायला शिकलो. संख्या तयार केल्यानंतर लहान संख्या, मोठी संख्या हा दुसरा घटक झाला. त्यातच पुढचा घटक आहे एकक आणि दशक. असा वेगवेगळे एकाच खेळातून वेगवेगळे घटक आपण शिकू शकतो. तर आज आपण पहिला या उपक्रमातून संख्येच्या खेळातून आपण अगोदर फक्त संख्याचा खेळ खेळूया आणि नंतर पुढील खेळ पुढच्या तासिकेत आपण खेळणार आहोत. चला तर मग आता प्रत्येक विद्यार्थ्यांनी कोणतेही दोन संख्येचे कार्ड घ्यायचे आहेत आणि मध्यभागी ठेवून मला संख्या तयार करून वाचून दाखवायची आहे. चला आपण खेळूया संख्येचा खेळ. चला आता प्रत्येक जण मला संख्या तयार करून सांगा.
दहा,
हम्म.
एक,
छान. पहा, तिने बरोबर वाचन केलेलं आहे की दशकस्थानी शून्य आल्यानंतर त्या शून्याचा वाचनात उपयोग होत नाही, म्हणून तिने एक संख्या वाचली. बरोबर आहे.
तेवीस, बत्तीस,
छान. चला पुढे.
अडुसष्ट,
हम्म.
शहाऐंशी,
छान.
त्र्याण्णव,
हम्म.
एकोणतीस,
एकोणचाळीस.
एकोणचाळीस, सत्त्याण्णव, एकोणऐंशी,
छान.
पंचेचाळीस, चोपन्न, अठ्ठेचाळीस, चौऱ्याऐंशी,
छान.
वीस,
हम्म.
दोन, पंच्याहत्तर, सत्तावन्न.
छान. पहा बालमित्रांनो, तुम्ही छानपैकी संख्या तयार केलेल्या आहेत. असंच तुम्ही आपल्या वर्गमित्रांसोबत सुद्धा हा खेळ खेळू शकतात आणि जास्तीत जास्त जो संख्या तयार करल तो विजेता ठरणार. असं गटात किंवा जोडीमध्ये सुद्धा हा खेळ खेळू शकतात. पहा बरं, या खेळातून आपल्याला काय होणार आहे बरं?
संख्या
संख्या ओळखायला मदत होणार आहे आणि जी संख्या आपल्याला येत नाही ती दुसऱ्या मित्रांनी तयार केलेली संख्या सुद्धा आपल्याला वाचता येणार आहे. पहा, हा खेळ एक आहे पण याचे अनेक उपयोग आहेत. आता पुढील तासिकेत याच खेळाचा आपण पुढचा घटकासाठी कशा पद्धतीने उपयोग होणार आहे ते आपण पुढील तासिकेत पाहूयात.
धन्यवाद.